भाजपचा 15 वर्षाचा वनवास संपला. श्वेता महालेंनी 2019ला राहुल बोंद्रेंचं वर्चस्व मोडीत काढत चिखली जिंकली. त्या आमदार झाल्या. भाजपच्या कमळाला चिखलीत पुन्हा फुलण्याची संधी दिली. आपल्या आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये महाले यांनी आपल्या पॉलिटिकल फेस व्हॅल्यूला उंचावलं. पण 2019ला बसलेली पराभवाची झळ भरून काढण्यासाठी आता काँग्रेस पुन्हा पुढे आलंय. त्याचाच भाग म्हणून राहुल बोंद्रे विरुद्ध श्वेता महाले ही बिग फाईट पुन्हा एकदा चिखलीकरांना पाहायला मिळू शकते. नेमक्या या चिखलीत राजकारण चालतं तरी कसं? येणाऱ्या विधानसभेला चिखलीतून आमदार होण्याची चान्सेस कुणाचे जास्त आहेत? श्वेता महाले यांच्या राजकीय घोडदौडीला ब्रेक लावण्याची हिंमत चिखलीत कुणाच्यात आहे? त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली हा तसा पूर्वापार काँग्रेसचा बालेकिल्ला, पण 1995 नंतर इथलं राजकारण भाजपकडे शिफ्ट झालं. rekha khedekar यांनी 1995 ते 2009 पर्यंत भाजपला चिखली मतदारसंघात चांगला जम बसवून दिला. खरं तर नागपूर नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं दुसरं कोणतं स्ट्रॉंग केडर असेल तर ते चिखलीचं. संघामुळे भाजपाला 1995 पासून नेहमीच अप्पर हँड मिळत आला. पण अनेक राजकीय विश्लेषक संघ चिखलीमध्ये फारसा इम्पॅक्टफुल ठरला नाही असं निरीक्षण नोंदवतात. भाजपसाठी सगळं काही वातावरण आलबेल असताना चिखलीच्या राजकारणात एंट्री होते ती राहुल बोंद्रे यांची. 2009ला भाजपच्या prakashbuwa javanjal आणि 2014ला suresh khabutare यांना चितपट करत बोंद्रे यांनी सलग एक दशक चिखली विधानसभा मतदारसंघावर भाजपचा दबदबा कायम ठेवला. पण रस्त्यांची चाळण, पाण्याचा गंभीर झालेला प्रश्न आणि बेरोजगारीची भीषण परिस्थिती या सगळ्यांमुळे बोंद्रेंच्या विरोधात मतदारसंघामध्ये नाराजी होती. त्यात भाजपने अनेक पहिल्या फळीतील इच्छुकांना डावलून श्वेता महाले यांना 2019 विधानसभेचं तिकीट देऊ केलं. अत्यंत चुरशीच्या आणि घासून झालेल्या या लढतीत 6851 इतकं लीड मिळवत महाले जायंट किलर ठरल्या, आमदार झाल्या आणि भाजपचा तब्बल 15 वर्षाचा चिखलीतील वनवास संपला. खरं तर पहिलीच टर्म असूनही महाले या चांगल्याच लाईमलाईटमध्ये कायम पाहायला मिळतात. अधिकारी लोकांची कानउघडणी करणं असो की विधानसभेतील आक्रमक भाषणं, मतदारसंघातल्या प्रश्नाबाबत त्या जितक्या पोटतिडकीने बोलतात अगदी तितकंच राज्यातील महत्वाच्या नेत्याला धारेवर धरायलाही त्या मागे पुढे पाहत नाहीत. महिलांच्या प्रश्नावर स्टँड घेणे, मागण्यांसाठी आंदोलन करणे, राजपूत समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाची पाठपुरावा ते अगदी विकास कामांसाठी आणलेला भरीव निधी, यामुळे पहिलीच टर्म श्वेता महाले यांनी दणाणून सोडली. त्यामुळे यंदाही सलग दुसरा विजय पदरात पाडून घेण्यासाठी श्वेता महाले जीवाचं रान करणार यात कसलीच शंका नाही. पण दुसऱ्या बाजूला 2019च्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी राहुल बोंद्रे यांनीही कंबर कसली आहे. पायाला भिंगरी बांधून त्यांनी मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात तर केलीच आहे, पण सोबतच अनेक प्रश्नांवरून विद्यमान आमदारांना डॅमेज करण्यासाठी प्रयत्नही चालवलेत.
भ्रष्टाचारापासून ते भक्ती महामार्गामुळे अडचणीत येणाऱ्या शेतकऱ्यांची बाजू लावून धरत त्यांनी श्वेता महाले यांच्यासाठी आव्हान उभं केलंय. तसं पाहायला गेलं तर बोंद्रे यांना चिखलीच्या जनतेने 2 टर्म तर महाले यांना 1 टर्म काम करण्याची संधी दिली. मात्र जनतेच्या मूलभूत प्रश्नांची उत्तरं शोधून देण्यात दोघेही कमी पडल्याची खंत मतदारसंघातील जनता करत असते. भकास आणि सुनसान MIDC, धान्याची मोठी बाजारपेठ असतानाही रेल्वे कनेक्टिव्हिटी नसणे, उपजिल्हा रुग्णालयाची असणारी प्रतीक्षा यासारख्या आरोग्यापासून दळणवळणाच्या प्रश्नांची दानादान उडाली असल्यामुळे यंदा महाले आणि बोंद्रे दोघांसाठीही चिखलीची निवडणूक टफ जाणारी आहे. त्यात महाविकास आघाडीत ठाकरे गटाच्या narendra khedekar यांना आमदारकीचे स्वप्न पडू लागल्यामुळे बोंद्रेंना तिकीट मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार अशी परिस्थिती आहे. विद्यमान आमदार श्वेता महाले यांनी जिल्हा परिषदच्या मिनी कॅबिनेट पासून राजकारणाचे धडे गिरवायला सुरुवात केली होती. तिथून सुरू झालेल्या महाले यांच्या प्रवासाला आमदार झाल्यापासून आणखीनच धार आली. अगदी विधानसभेची लिटमस टेस्ट असणाऱ्या लोकसभा निवडणुकीतही श्वेता महाले महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी लीड देण्यात यशस्वी ठरल्याने सध्या तरी त्यांची आमदारकी सेफ झोनमध्ये दिसतीये. मात्र जेव्हा प्रश्न विधानसभेचा येतो तेव्हा लढत काट्याने काटा काढावा अशी अटीतटीची होते. त्यामुळे महाले आणि बोंद्रे या लढतीत यंदा उजवं कोण ठरणार? महालेंचं काम बोलणार की बोंद्रे राखेतून मुसंडी मारणार? हे सगळं येत्या काळातच स्पष्ट होईल. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.